Dhammaya, namo Sanghaya, sādhu, sādhu, sādhu. Jai Bhim, namo Buddhaya.
तिथे स्वीकारू शकता, जेणेकरून आम्ही त्याच्यामध्ये आमचा वेळ कमी देऊन आणखी दुसऱ्या कामांना सुरुवात आम्ही करायचं. परंतु हे आता या 10वं वर्ष आहे आणि भीमांजलीच्या 10व्या वर्षामध्ये आपण कशा पद्धतीने हे 10वं वर्षही चांगल्या पद्धतीने आपण एक आदरांजली म्हणून देऊ, तर त्याचं नियोजन मात्र आपली आता प्रायोरिटी राहणार आहे. कारण आता 2च आठवड्याचा वेळ जो आहे तो आपल्याकडे शिल्लक आहे. कशा प्रकारे त्याचं नियोजन करायचं, डॉक्टर विजय कदम हे मागच्या 10 वर्षापासून फार चांगलं काम त्याच्यामध्ये करत आहेत, त्यामुळे आम्हाला तिथे जास्त लक्ष द्यायची अशी गरज पडत नाही. प्रचार प्रसिद्धीचंही काम जे आहे त्यांचं फार जोरात, त्यांच्याकडे एक जवळपास जे ऑफिसर्स लोकांची खूप मोठी हजारोंच्या संख्येमध्ये त्यांच्याकडे यादीसुद्धा आहे, तर ते एकट्यानेच ते काम जे आहे ते करत असतात. परंतु आता वस्त्या वस्त्यांमध्ये जिथे जिथे आपण राहता तिथे तिथेही आपण हे सांगणं जरा गरजेचं आहे आणि त्याला येणं सुद्धा गरजेचं आहे. कारण तुम्हाला माहीत आहे की त्यानंतर तो कार्यक्रम झाल्यानंतर आपण मग चैत्यभूमीला पायी पायी चालत त्या ठिकाणी जात असतो. यावेळेस तर मला वाटतं की सुट्टीचा दिवस आहे, 6 डिसेंबर हा सॅटर्डे शनिवार आहे, सुट्टीचा दिवस आहे. त्याच्यामुळेही आपल्या सगळ्यांना जे पण ऑफिसही कामाला असतील त्यांनाही सुट्टी असणार आहे, त्यामुळे त्यांनाही आपण विनंती करून हा अतिशय चांगला कार्यक्रम यावेळेस मुकेश जाधवजी यांनी ऑर्गनाईज केलेला आहे. खूप चांगले कलाकार जे आहेत ते ह्यावेळेस हे बोलावलं आहे आणि या कार्यक्रमाची चर्चा जी आहे ती फक्त मुंबईमध्येच नाही तर भारतामध्ये तर आहेच आहे, परंतु अमेरिकेमध्ये आहे. माझा मोठा भाऊ अमेरिकेमध्ये राहतो, त्याला मी लिंक जी आहे ही 6 डिसेंबरची पाठवत असतो आणि तो त्या ठिकाणी लाईव्ह प्रोग्राम जो आहे तो बघत असतो. म्हणजे हा एक खूप आगळा वेगळा आणि चांगला कार्यक्रम आहे, ज्याची सुरुवात आता होऊन 10 वर्ष होत आहेत. मलाही आता आश्चर्य वाटत आहे की 10 वर्ष म्हणजे खूप मोठा पिरियड झालेला आहे आणि 10 वर्षांनी आम्ही म्हातारे झालेलो आहोत. तो पण आता जे कॉर्डिनेटर्स आमचे सुपर कॉर्डिनेटर्सकडे बघत होतो, त्यांनी आणखी नवीन व्हॉलेंटियर्स जे आहेत ते तयार करण्याचं काम चालूच ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे तरुण मुलं जी आहेत ती आणखी जास्तीत जास्त आपल्याकडे कसे येतील आहे याचं सुद्धा नियोजन जरा करणं अतिशय गरजेचं आहे. बाकी आता ह्या सामाजिक न्याय विभागामध्ये मी प्रधान सचिव म्हणून आलो आहे, त्याच्यामुळे आणखी समाजासाठी काय काय करता येईल जेणेकरून आपली ही तरुण व्हॉलंटियर मुलं जी आहेत यांनाही छोटे छोटे स्वतःचं काम जे आहे ते कसं सुरू करता येईल आहे याच्याकरता येत्या 2 महिन्यामध्ये एक चांगली पॉलिसी जी आहे ती पॉलिसी सामाजिक न्याय विभागातर्फे मी घेऊन येणार आहे. त्याचा नक्कीच आपल्या सगळ्यांना फायदा होईल. आणि हे करताना एक गोष्ट सांगावीशी वाटते की आम्ही हे का करू शकतो, तर बाबासाहेबांनी म्हटलं होतं मोक्याच्या जागेवर जायचं. ते मोक्याच्या जागा ह्या असतात, ह्या मोक्याच्या जागा असतात, ह्या मोक्याच्या जागेवर गेल्यानंतर मग तुम्हाला अशा प्रकारचे चांगले निर्णय समाजासाठी घेता येतात. आता जो आहे एक निर्णय आपल्याला सगळ्यांना माहीत असेल की बाबासाहेबांनी जी स्थापन केलेली पीपल एज्युकेशन सोसायटी आहे त्या पीपल एज्युकेशन सोसायटीला 500 कोटी रुपये द्यायचं काम जे आहे ते सामाजिक न्याय विभागाने आताच एका महिन्याआधी तो आपण GR काढून केलेला आहे. ते करताना अडचणी येतात असं समजू नका की आम्ही खूप मोठ्या पोस्टवर आहोत तर अडचणी येत नाही, असं नाही. प्रत्येक ठिकाणी अडचणी येतातच आणि प्रत्येक ठिकाणी चांगलं काम आपल्याला करत असलो तरी नाही म्हणणारे लोक असतातच, विरोध होत असतो, हे लक्षात ठेवा. बाबासाहेबांनी आयुष्यभर संघर्ष केला आहे, त्यामुळे आम्हालाही माहित आहे की हे सगळं चांगलं काम करीत असतानाही आम्हाला संघर्षामधूनच जावं लागेल, ते आम्हाला माहित आहे आणि त्याची आमची तयारी असते. आणि ती तयारी असल्यामुळे बाकीचे जर 6 तास काम करत असतील तर आम्ही 10 तास करतो, जेणेकरून त्याच्यामधून मार्ग जो आपल्याला काढायचा आहे त्या विरोधामधूनही मार्ग निघू शकतो, कारण आम्ही आता या मोक्याच्या जागेवर आलेलो आहे. तर असे विचार देणारे आदर्श, असे विचार देणारे आपले आदर्श आहेत. आज या ठिकाणी खूप चांगली मीटिंग आपण आयोजित केलेली आहे. प्रदीपजी, एक खूपच तुम्ही या सगळ्यांचं आता कॉर्डिनेट करता बुद्धगयाचा प्रोग्राम, पण आपल्या तुमच्या एरियामधून भीमांजलीलाही जे आहे चांगली लोक यायला, म्हणजे आधीचे जे आहेत त्यांच्यापर्यंत सगळ्यांपर्यंत मेसेज जायला पाहिजे, त्याची काळजी घ्या. बाबासाहेबांनी आपल्याला धम्माचाही मार्ग जो आहे तो दिलेला आहे. तुम्हाला कदाचित माहीत नसेल, आता गोल्ड मेडल तर पल्लवी ताईंबद्दल सांगितलं आहे, त्या तशा डॉक्टरच आहेत, आम्ही एकाच कॉलेजमध्ये शिकलेलो आहे, त्यामुळे हुशार तर आहेतच त्या. आता गोल्ड मेडल मिळालं, पण आणखी आत्ताच त्या सप्टेंबर महिन्यामध्ये विपश्यनेला बुद्धगयाला जाऊन आल्या. विपश्यनेचा त्यांचा खूप म्हणजे बऱ्याच वेळेस त्यांनी विपश्यना ध्यान साधना केलेली आहे. बाबासाहेबांनी दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या सांगितल्या. दोन चीजें कोणची आहे? शिक्षा और दीक्षा, एज्युकेशन आणि धम्म, या दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या सांगितल्या. दोन्ही गोष्टीवर जे आहे ते त्यांचं काम जे आहे ते खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे. अनिलजी रामटेके आता बरेच दिवस जे आहे ते मुंबईच्या बाहेर होते, आता नुकतेच मुंबईमध्ये आलेले आहेत, त्यामुळे आपल्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये असतात. त्यांनी आपल्याला AI artificial इंटेलिजन्सचे जे आपण कार्यक्रम घेतले आहेत त्याच्यामध्ये त्यांची खूप मदत जी आहे ते मदत आणि मार्गदर्शन आपल्याला झालेलं आहे. आता याच्या पुढच्या सगळ्या कार्यक्रमामध्ये ते आपल्यासोबतच राहणार आहे. आणि ही संख्या इकडची जरी वाढत असली तरी आता नवीन व्हॉलंटियर्स जे आहेत ते नवीन व्हॉलंटियर्सचीही संख्या, जोडण्याची संख्या ती आपण वाढवावी, त्याच्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करावे, एवढंच या ठिकाणी बोलतो.
त्याचबरोबर या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये मंगलताई जगताप यांनी सुद्धा खूप सुंदर पद्धतीने भाग घेतला.
आपण सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरामध्ये. आणि हे इन्व्हिटेशन कार्ड फक्त VVIP लोकांनाच द्यायचं आहे. त्यांच्या संपूर्ण फॅमिलीला आपण इन्व्हाइट करायचं आहे. आपल्या स्वतःसाठी हे नाही आहे. आपल्याला तिथे एंट्री डायरेक्ट आहे. व्हॉलेंटियर्स, लेबर कोऑर्डिनेटर यांच्यासाठी नाही. जे VIP लोक तुम्ही ओळखता त्यांना हे देऊन.
जय भीम, नमो बुद्धाय सर्वांना. सरांची मीटिंग होती घाटकोपरला, जे डिसेंबर महिन्यामध्ये त्रिपिटक चांटिंग होणार आहे आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 47 देशामधून भंतेचे आणि जे अनुयायी असणार आहेत बौद्ध धर्माचे ते सर्व तिथे येणार आहेत चांटिंग करण्यासाठी. तर त्याच्या संदर्भात सरांनी मीटिंग अरेंज केली होती, तर त्याच्याबद्दल मीटिंग चांगल्या प्रकारे झाली आणि त्याचे जे आयोजक आहेत डॉक्टर कदम सर, त्यांच्याकडून आपण थोडीशी माहिती घेऊया की त्यांनी कसं ऑर्गनाईज केलेलं आहे आणि इथून किती व्हॉलेंटियर जाणार आहेत आणि त्यांचे कशा पद्धतीने कामं असणार आहेत. जय भीम सर.
जय भीम सर्वांना. मी आयोजक नाही आहे खरं म्हणजे, आमचे मार्गदर्शक डॉक्टर हर्षदीप कांबळे सर यांनी राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार महोत्सव समिती, मेहता ग्लोबल फाउंडेशन आणि भीमोत्सव समन्वय समिती ही ज्या समित्या सरांच्या मार्गदर्शनाखाली काम करतात त्यांना असं एक आव्हान केलं होतं आणि त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आंतरराष्ट्रीय त्रिपिटक चॅन्टिंग हा जो कार्यक्रम भारतात पहिल्यांदा आयोजित करण्यात येत आहे, त्यासाठी 2 डिसेंबर ते 12 डिसेंबर असे 10 दिवस तिथे हा कार्यक्रम होणार आहे. तर आपल्या मुंबईमधून फक्त सरांच्या एका आव्हानाला प्रतिसाद म्हणून जवळजवळ 200 लोक इकडनं 10 दिवसासाठी तिथे जात आहेत, काही लोक 15 दिवसासाठी जात आहेत. आमचे मित्र प्रदीप आडांगळे हे लीड करतायत त्या टीमला, गौतम पाईकराव आहेत, त्याच्यानंतर आपल्या मंगलताई जगताप आहेत. असे आमची जी सुपर कॉर्डिनेटर आहे तिकडे जात आहेत आणि हा आंतरराष्ट्रीय त्रिपिटक महोत्सव, चॅन्टिंग महोत्सव यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करतायत. तर ही खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे.
दरवर्षीप्रमाणे जसं 6 डिसेंबरला भीमांजली नावाचा कार्यक्रम सर ठेवतात, तर त्या कार्यक्रमाबद्दल पण थोडीशी आपण माहिती घ्यावी सरांकडून.
आपल्या सर्वांना माहिती आहे की भीमांजली शास्त्रीय संगीताच्या माध्यमातून म्हणजे जगातील जे नामवंत शास्त्रीय संगीतातली नावं आहेत, पंडित हरिप्रसाद चौरसियाजी, पंडित मुकेश जाधव, त्याच्यानंतर पंडित उपाध्याय, अशी जी आंतरराष्ट्रीय लेवलची वादक मंडळी आहे, अशा या शास्त्रीय संगीताच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून आपण बाबासाहेबांना पहाटे 6 वाजता 6 डिसेंबरला आपण भीमांजली या कार्यक्रमाच्या माध्यमातून श्रद्धांजली अर्पण करतो. आणि हा एकदम अनोखा असा कार्यक्रम आहे. शास्त्रीय संगीतातून बाबासाहेबांना श्रद्धांजली वाहणं आणि एक प्रकारे ही निशब्द श्रद्धांजली आहे, कारण शास्त्रीय संगीतामध्ये हे फक्त जी वादक आहेत इथे गात नाहीत, आपण शब्द नाही आहेत, फक्त संगीत आहे आणि संगीताला जात धर्म पंथ काही नसतो. ती एक गोष्ट याच्यामध्ये अभिप्रेत आहे की संगीत हे मानवतेसाठी आहे, संगीत हे शांततेसाठी आहे आणि संगीत हे आपल्या सगळ्यांना एकत्र जोडतं. आणि म्हणून सगळ्या जाती धर्मातले, भारतातलेच नव्हे तर जगातले दिग्गज येऊन बाबासाहेबांना त्यांच्या शास्त्रीय संगीताच्या माध्यमातून श्रद्धांजली वाहतात. हा कार्यक्रम डॉक्टर हर्षदीप कांबळे सर जे आमचे मार्गदर्शक आहेत त्यांच्या प्रेरणेने आम्ही गेल्या 9 वर्षापासून करतोय. आता हे 10वं वर्ष आहे आणि सुजात खान साहेब, उस्ताद सुजात खान हे खूप मोठं नाव आहे सितार वादनामधलं. अशा प्रकारची जवळजवळ 6-7 मंडळी तिथे येऊन पहाटे 6 वाजता बाबासाहेबांना श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. तर सर्व पर्टिक्युलरली मुंबईतल्या उपासकांना विनंती करतो की आपण ह्या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्या. सकाळी 6 वाजता रवींद्र नाट्य मंदिर येथे आपण उपस्थित राहायचं आहे. हा कार्यक्रम विनामूल्य आहे आणि हा कार्यक्रम अत्यंत वेगळ्या पद्धतीने श्रद्धांजलीचा आहे, त्यामुळे पांढरा स्वच्छ कपडे परिधान करून आपण सकाळी 6 वाजता रवींद्र नाट्य मंदिर येथे यायचं आहे. धन्यवाद.
जय भीम, नमो बुद्धाय सर्वांना. आत्ताच सरांच्या मार्गदर्शनाखाली जे 6 डिसेंबर महिन्यामध्ये गया इथे त्रिपिटक चांटिंग होणार आहे, त्याच्या संदर्भात मीटिंग चांगल्या प्रकारे इथं संपन्न झाली आणि आता 6 डिसेंबरला जो कार्यक्रम होणार आहे, जो दरवर्षी होतो भीमांजली, त्या कार्यक्रमासंदर्भात सर थोडीशी आपल्याला माहिती देतील. आणि तो कार्यक्रम सकाळी 6 वाजता असतो, जे आपण बाबासाहेबांना एक श्रद्धांजली आदरांजली अशी वाहत असतो. तर त्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित व्हावं, हे सगळं आपल्याला थोडीशी माहिती देतीलच कार्यक्रमाबद्दल.
सर्वांना जय भीम. आपण दरवर्षी राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार महोत्सव समितीच्या माध्यमातून बाबासाहेबांना आदरांजली म्हणून भीमांजली हा कार्यक्रम रवींद्र नाट्य मंदिर या ठिकाणी घेत असतो. 6 डिसेंबरला आपण हा सकाळी 6-6:30 वाजता कार्यक्रम आपण सुरू करतो आणि जवळपास 2 ते 2.5 तास मोठे मोठे देशामधील कलाकार आपल्या वाद्यांच्या माध्यमातून त्या सूर तालामध्ये बाबासाहेबांना विनम्र आदरांजली देत असतात. यावेळेस हे 10वं वर्ष आहे आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये हा यावेळेसही अतिशय नावाजलेले कलाकार जे आहेत, जसं उस्ताद सुजात खान साहेब आहेत, पंडित उपाध्याय आहेत, हे इथे येणार आहेत. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की बाबासाहेब स्वतःही व्हायोलिन वाजवायचे, तर एक 10 ते 12 जणांचा व्हायोलिनचाही खूप सुंदर संच जो आहे त्या ठिकाणी एकत्रित येऊन बाबासाहेबांना आदरांजली देणार आहेत. तर ह्या कार्यक्रमाला आपण रवींद्र नाट्य मंदिर या ठिकाणी सकाळी 6:30 वाजता सगळ्यांनी यावं अशी मी आपल्या सर्वांना माझी नम्र विनंती आहे. जय भीम, नमो बुद्धाय.
धन्यवाद. सरांनी जसं आपल्याला आवाहन केलं आहे की 6 डिसेंबरला सकाळी 6 वाजता हा कार्यक्रम असणार आहे, तर त्या कार्यक्रमाला आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थिती कराल ही अपेक्षा. जय भीम.